बदनापूर पंचायत समिती गट विकास अधिकारी ज्योती राठोड यांची गेवराई बाजार येथे भेट देऊन विविध विकास कामांची पाहणी, तसेच त्यांनी नागरिकांशी विकास कामाबद्दल संवाद साधला. तसेच गेवराई बाजार येथे त्यांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे आज दिनांक 10 जून 2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालय गेवराई बाजार येथे गट विकास अधिकारी ज्योती राठोड यांनी भेट दिली व विविध विकास कामांचा आढावा घेतला. ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने त्यांचे सरपंच मीराबाई देवकर यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. त्यानंतर गट विकास अधिकारी ज्योती राठोड यांच्या हस्ते स्मशानभूमीमध्ये वृक्ष लागवड करण्यात आली व विस्तार अधिकारी एन व्ही वानखेडे यांनी पंतप्रधान आवास योजना, मोदी आवास घरकुल व इतर राज्य पुरस्कृत घरकुल यांची पाहणी केली. तसेच कंपोस्ट खत खड्डा, घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत कामे, वृक्षारोपण इत्यादी कामांना भेट देऊन विविध विकास कामांची पाहणी केली. यावेळी ग्रामविकास अधिकारी ए के हिरेकर, घरकुल अभियंता, गृहनिर्माण अभियंता ए बी म्हस्के, सरपंच सौ मीरा देवकर, उपसरपंच बाबासाहेब जोशी, माजी सरपंच सुरेश लहाने, सदस्य अंकुश जमधडे, संदीप जोशी, गावातील घरकुल लाभार्थी, ग्रामपंचायत कर्मचारी आणि नागरिकांची यावेळी मोठी उपस्थिती होती.